नमस्कार सर्वांना, नमस्कार. आणि आज आपण सुरू करणार आहोत एकदम महत्वाचा बुद्धिमत्तेचा टॉपिक, म्हणजे कोणता? डायस. डायस म्हणजे काय? मराठीमध्ये आपण ते फासा म्हणतो त्याला. <clears throat> म्हणजे आपण डायस कुठे पाहिलेत? आपण ज्यावेळेस लहानपणी सापशिडी खेळायचो त्याच्यामध्ये आपण डायस पाहिलेत, लुडो खेळायचो, लुडोमध्ये आपण काय पाहिले? डायस पाहिलेले आहेत. परंतु याच डायसवरती, याच फास्यांवरती आपल्याला बुद्धिमत्ताला काही प्रश्न येतात. मग तुमची परीक्षा कोणत्याही असू द्या, तुमची परीक्षा MPSC असू द्या, MPSC मध्ये CSAT ह्या वर्षी काय झालाय, ऍड झालेला आहे. त्यानंतर कंबाईन ग्रुप BC असू द्या, UPSC असू द्या, महाराष्ट्र पोलीस भरती असू द्या किंवा विविध महाराष्ट्र राज्य शालेय परीक्षा असू द्या, सर्वांमध्ये आपल्याला एक कॉमन विषय दिसतो बुद्धिमत्ताला, तो म्हणजे डायस. तर आज आपण डायस म्हणजे काय याच्यावर याची पूर्ण आता माहिती घेणार आहोत, टॉपिक समजून घेणार आहोत, बेसिक तुमचं त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आणि आज जे आपण हे लेक्चरमध्ये बघणार आहोत याच्या पलीकडं डाईस मध्ये काहीच नाही. ठीक आहे, तर आपण डाईस जो बघतो तर डाईस आपल्याला असा दिसतो. जेव्हा आपण डाईस बघतो खेळताना तेव्हा डाईसच्या आपल्याला नेहमी किती बाजू असतात? तीन. एक तर तुम्हाला टॉपची बाजू दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला असे चार टिपके दिसतील, एक तर तुम्हाला बाजूची बाजू दिसेल आणि एक तर तुम्हाला त्याच्या साईडची बाजू दिसेल. ठीक आहे, मग नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या लगतच्या बाजू असतात डाईस मध्ये, ज्या लगतच्या बाजू असतात त्या कधी विरुद्ध नसतात. उदाहरणार्थ आता या चारच्या बाजूला 3 आणि 5 आहेत, 3 आणि किती आहेत? 5 आहेत. तर 3 आणि 5 तुम्हाला कधीही सेम टू सेम विरुद्ध बाजू दिसणार नाही. तर चला सुरू करू आपण डाईसचे नक्की प्रकार किती असतात. डाईसचे प्रकार असतात दोन, एक असतो स्टँडर्ड डाईस आणि एक असतो नॉन स्टँडर्ड डाईस. स्टँडर्ड डाईसला आपण म्हणतो मानक फासा आणि नॉन स्टँडर्ड डाईसला म्हणतो आपण गैरमानक फासा. तर सगळ्यांनी लक्ष द्या, आपण शिकतोय फासे म्हणजे काय, डाईस. डाईस शिकतो आपण. डाईसचे प्रकार असतात किती? दोन. एक असतं स्टँडर्ड डाईस आणि एक असतं नॉन स्टँडर्ड डाईस. एकाला म्हणतो आपण मानक फासा आणि एक म्हणतो आपण गैरमानक फासा. गैरमानक फासाला आपण सामान्य फासा सुद्धा असं म्हणतो. काय म्हणतो? सामान्य फासा सुद्धा म्हणतो, गैरमानक फासा. ठीक आहे, एकदम सिंपल आहे. आपल्याला शक्यतो आपण जे बाजारामधून जे डाईस विकत घेतो ते नॉन स्टँडर्ड डाईस असतात. तर आता बघू आपण मानक फासा आणि गैरमानक फासा, स्टँडर्ड डाईस आणि नॉन स्टँडर्ड डाईस मधला फरक. जर नेहमी लक्षात ठेवा, स्टँडर्ड डाईस तुम्हाला ओळखायचा असेल तर नेहमी ज्या वेळेस फासा तुमच्या समोर असेल आणि फास्याचे नेहमी विरुद्ध बाजूची बेरीज किती आली पाहिजे? बेरीज किती आली पाहिजे? 7. किती आली पाहिजे? 7. उदाहरणार्थ जर मी इथे 1, इथं मी 4 आणि इथं मी किती घेतोय, समजा 2 घेऊ. किती घेऊ? 2 घेऊ. त्यांची बेरीज नेहमी किती आली पाहिजे? 7. तर 100% एकच्या विरुद्ध बाजूस, म्हणजे एक जर वरची बाजू असेल तर एकच्या खालच्या बाजूला आपल्या किती असतील? 6. 1 आणि 6 किती झाले? 7. जर मी डावी लगतची बाजू 4 घेतोय तर उजवी लगतची बाजू नेहमी किती असणार आहे? 3. आणि मी समोरची बाजू 2 घेतोय, त्याच्या पाठीमागची बाजू किती असणार आहे? 5. तर नेहमी लक्षात ठेवायचं, स्टँडर्ड डाईसच्या विरुद्ध बाजूंची बेरीज किती असते? 7 असते. किती असते? 7 असते. आता आपण दुसरा पॉइंट बघू. आपण पाहूया नॉन स्टँडर्ड डाईस म्हणजे गैरमानक फासा. गैरमानक फासा कसा पाहायचा? गैरमानक फासा पाहायचं खूप सिंपल आहे. तुम्हाला नेहमी काय करायचंय, त्या फाशाच्या लगतच्या बाजू पाहायच्या. जर माझे 5 इथे किती असेल, समजा 5 किती असेल? 5, तर इथे 2 असू शकतो. ओके, आणि इथे समजा मी घेतले 4. गैरमानक फास्यामध्ये तुमच्या विरुद्ध बाजूला कोणती संख्या येईल हे सांगता येत, फिक्स नसतात. उदाहरणार्थ इथे मी 2 घेतलं, 2च्या लगत 5 आहे आणि 2च्या लगत 4 आहे, म्हणजे 5 आणि 4 100% त्याच्या विरुद्ध बाजूला येणार नाहीत. पण शिल्लक राहिलं कोण? 1 आणि 3 आणि 6. मग 1 पण येऊ शकतं, 3 पण येऊ शकतं आणि 6 सुद्धा येऊ शकतं. तर गैरमानक फास्यामध्ये विरुद्ध बाजूला कोणती संख्या येईल हे आपण सांगू शकत नाही. तर पुढचा प्रश्न असा आहे की सर फाश्यामध्ये फक्त संख्या येतात का? तर असं नाही. तर फाश्यामध्ये काय काय येतात? इंग्रजी मुळाक्षर येतात, त्यानंतर अजून काय येतं? चिन्ह येतात. काय येतं? चिन्ह येतात. आणि आता मी तुम्हाला कशाबद्दल माहिती सांगितली? संख्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर फाश्यांमध्ये संख्या, मुळाक्षरे आणि चिन्ह इतकं येतं. तर तुम्हाला सगळ्यांना मानक फासा आणि गैरमानक फासा समजला असेल असं मी गृहीत धरतो. तुमच्या काही डाऊट असेल तर नक्की कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही मेन्शन करू शकता तुमचा डाऊट. आता ज्या वेळेस आपण डाईसचा अभ्यास करतो, डाईसचा अभ्यास करत असताना तीन नियम खूप महत्वाचे. किती नियम महत्वाचे? 3 नियम महत्वाचे. त्यामुळे त्यामध्ये कोणते कोणते? त्याला आपण म्हणू शकतो गोल्डन रूल. आपण त्याला काय शकतो? गोल्डन रूल. एक गोल्डन प्रत्येक गोष्टीला, आता आपण बुद्धिमत्ता सॉल्व्ह करतोय, बुद्धिमत्तेमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये नियम असतात आणि ते नियम वापरून जर आपण प्रश्न सॉल्व्ह केला तर आपल्याला कमी वेळेत आपण जास्त प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळे आपल्याला गोल्डन नियम पाहायचे आहेत. तर गोल्डन नियम क्रमांक 1, सगळे जर व्हिडिओ पाहत असतील तर लिहून घ्या. तर गोल्डन नियम काय सांगतो? गोल्डन नियम आहे, त्याला आपण म्हणू लगतचा नियम किंवा ऍडजसंट किंवा काय ऍडजसंट रूल. मग ऍडजसंट रूल काय सांगतो की लगतच्या जे कोणतेही लगतचे कोणते तुमचे अंक असतील, मग आता समजा लगतमध्ये इथे 2 असेल, इथे 2 असेल, इथे समजा 5 असतील, इथे 4 असतील. मग लगतची असलेली संख्या कधीही विरुद्ध बाजूला येत नाही. एकदम सिंपल. काय गोल्डन रूल क्रमांक 1 काय? लगतची असलेली संख्या कधीही विरुद्ध बाजूस येत नाही. नेहमी लक्षात ठेवायचं. IMP rule आहे हा, IMP rule आहे हा, गोल्डन रूल आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, लगतची असलेली संख्या कधी त्याच्या विरुद्ध बाजूला येत नाही. मग याच्यावरती प्रश्न कसा निर्माण होतो, एक लक्ष द्या. समजा हा तुमचा डाईस आहे आणि डाईस वरती तुम्हाला इथे नंबर दिलाय 2, इथे दिलाय 5, इथे दिलाय 6 आणि तुम्हाला विचारलंय की 2 च्या विरुद्ध बाजूस कोणती संख्या असेल आणि ऑप्शन दिलाय ऑप्शन क्रमांक 1 5, ऑप्शन क्रमांक 2 6 ही संख्या येईल, ऑप्शन क्रमांक 3 1 ही संख्या येईल, ऑप्शन क्रमांक 4 सांगू शकत नाही किंवा ऑप्शन असू शकतो वरीलपैकी कोणीही नाही. मग आता जर आपण विचार केला तर नियम क्रमांक 1 काय सांगतो की लगतची संख्या विरुद्ध बाजूस काहीच येत नाही, त्यामुळं ऑप्शन क्रमांक 1 नसणार. ऑप्शन क्रमांक 2 6 पण लगत आहे, ऑप्शन क्रमांक 2 ही नसणार. आता तुम्हाला कन्फ्युजन असेल ऑप्शन क्रमांक 3 आणि 4 मध्ये. जर आपण विचार केला तर हा जो डाईस आहे हा डाईस आहे नॉन स्टँडर्ड डाईस. का? कारण लगतच्या संख्येची बेरीज किती आलेली आहे? 7 आलेली आहे. मग नॉन स्टँडर्ड डाईस मध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जर आपल्याला 2च्या लगत पाहायचंय तर 5ही नसणार आहे आणि 6ही नसणार आहे, परंतु शिल्लक राहिला कोण संख्या 1, 3 आणि 4. 1, 3 आणि 4 ह्या तिन्हीपैकी कोणतीही एक संख्या नॉन स्टँडर्ड डाईसच्या विरुद्ध बाजूला असू शकते, म्हणून आपण सांगू शकत नाही एकच येईल फिक्स मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 सांगू शकत नाही किंवा वरीलपैकी कोणताही पर्याय नाही. तुम्हाला समजलं गोल्डन नियम एक काय सांगतो की लगतच्या संख्या कधीही विरुद्ध बाजूला येत नाही. आता गोल्डन नियम क्रमांक 2, आपला नियम क्रमांक 2 काय सांगतो बघा, आपण त्याला म्हणू कॉमन रूल. आपण त्याला काय म्हणू? Common rule. Common rule मध्ये समान नियम पण म्हणू शकतो आपण. तर कॉमन रूल म्हणजे समान नियमामध्ये काय सांगितलंय की जर दोन फाशा असतील आणि दोन फाशांमधील अशा कोणत्याही दोन संख्या काय असतील, समान असतील, तर राहिलेल्या दोन संख्या कशा असतात, एकमेकाच्या विरोधामध्ये. कसं बघा, अशा दोन फाशे आहेत, इथे एक फासा आहे आणि या दोन फाशांमध्ये इथं आहे 4, इथं आहे 3, इथं आहे 5, इथं आहे 5, इथं आहे 2, इथं आहे 4. मग आपल्या ह्या दोन डाईस मध्ये काय बघायचंय की दोन्ही डाईस मध्ये समान कोण आहे, 4 आणि 5, 4 आणि 5. मग राहिलं कोण शिल्लक, याच्यामध्ये कोण शिल्लक राहिलं, 3. कोण राहिलं, 3. आणि 3 हे कोणाची बाजू विरुद्ध असणार आहे, 2ची. तर नियम क्रमांक 2 काय म्हणतो, जेव्हा दोन फाशे वापरले जातात त्या दोन फाशांमध्ये कोणतेही दोन अंक समान असतील तर उर्वरित राहिलेली संख्या एकमेकाला कशी असणार आहे, विरुद्ध असणार आहे. जेव्हा दोन फासे आपण वापरतो तर दोन फासेमध्ये दोन कोणते अंक काय असतील, समान असतील, दोन कोणते चिन्ह समान असतील, तर उर्वरित राहिलेल्या दोन्ही संख्या एकमेकाला कशा असतात, विरुद्ध बाजूस असतात. ठीक आहे, तर चला याच्यावरती अजून एक आपण उदाहरण घेऊ. लक्ष घ्या, मी तुम्हाला सगळ्यांना एक, तुम्ही तुमच्याकडे वही असेल आता व्हिडिओ पाहताना त्याच्यामध्ये तुम्ही हे सॉल्व्ह करून पहा. <clears throat> समजा इथे असे दोन डाईस आहेत, दोन डाईस आहेत इथे सगळ्यांच्या समोर. तर सगळ्यांनी सांगा, एकच्या विरोधात, एकच्या विरुद्ध बाजूस कोणती संख्या आहे?
संख्या. गोल्डन नियम आपला दुसरा वापरा. मग ऑप्शन देतोय, ऑप्शन नंबर 1, 2, ऑप्शन नंबर 3, ऑप्शन नंबर 2 असेल 6, ऑप्शन नंबर 3 1 आणि ऑप्शन नंबर 4 5. सोडवा. एकच्या विरोधात एक ऑप्शन चेंज करतोय मी, ते असेल 4 आणि ते असेल सांगू शकत नाही, सांगू शकत नाही. सर्वांनी सोडवा. दोन डाईस आहेत तुमच्याकडे, त्याच्यामध्ये एकच्या एक या संख्येच्या विरोधात विरुद्ध बाजूस कोणती संख्या येईल? तर गोल्डन नियम क्रमांक 2 आपला वापरायचा आहे. का वापरायचा आहे? जेव्हा डाईस मध्ये कोणत्याही दोन संख्या समान असतात, उर्वरित संख्या एकमेकाच्या विरुद्ध असतात, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन नंबर 2 तर येऊ शकत नाही, लगतची, त्या विरुद्ध जाऊ शकत नाही. ऑप्शन नंबर 6 लगतची, ऑप्शन क्रमांक 2 पण येऊ शकत नाही. मग राहिलं काय? ऑप्शन क्रमांक 3 आणि 4. आणि ऑप्शन क्रमांक 3 बरोबर काय आहे? कारण नियम काय सांगतो, कोणत्याही दोन डाईस मध्ये दोन संख्या समान असतील तर उर्वरित दोन संख्या असतात एकमेकाच्या विरुद्ध बाजूस असतात. सगळ्यांना समजलं? तर पुढचा गोल्डन नियम क्रमांक 3, गोल्डन नियम क्रमांक 3. तर गोल्डन नियम क्रमांक 3 काय सांगतो? ह्याला आपण रोटेशनल रूल म्हणतो. काय म्हणतो? Rotational rule, rotational rule, rotational rule. Rotation म्हणजे काय रे? फिरणे. रोटेशन म्हणजे काय रे? फिरणे. आपल्याला आता फासा काय करायचा आहे? डाईस काय करायचा? फिरवायचा आहे. पण केव्हा फिरवायचा? असं जर तुम्हाला एखादा प्रश्न आला ज्याच्यामध्ये दोन्ही डाईस मध्ये एकच संख्या समान आहे, परंतु उर्वरित संख्या काय वेगळे आहेत, तर त्यावेळेस आपल्याला रोटेशनलचा नियम वापरायचा आहे. रोटेशनल रूल मध्ये काय सांगतात, जेव्हा दोन तुमच्याकडे डाईस असतील आणि दोन डाईस मध्ये तुम्हाला किती संख्या समान असतील? फक्त एक. किती संख्या समान असतील? फक्त एक. समजा उदाहरणार्थ इथं 6 असेल, इथे 1 असेल, इथं 3 असेल, त्यानंतर इथे 4 असतील, इथे 3 असतील. तर असा प्रश्न तुम्हाला आला की ज्या दोन डाईस मध्ये एक संख्या काय समान आहे आणि उर्वरित संख्या काय वेगळ्या आहेत, तर अशा वेळेस काय करायचं? नियम क्रमांक 3 वापरायचा. पण नियम क्रमांक 3 काय सांगतो, जेव्हा दोन फास्यांमध्ये एकच संख्या काय येते समान येते, त्यावेळेस त्या फास्यांना आपण घड्याळाच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज त्यांना काय करायचं, रोटेट करायचं. समजा उदाहरणार्थ तुमच्याकडे समोर जर दिलेला आहे, समोर दोन्ही डाईस मध्ये कोणती संख्या समान आहे? 3. कोणती संख्या समान आहे? पहिल्या डाईस मध्ये 3, दुसऱ्या डाईस मध्ये पण कोणते 3. जर आपण हा डाईस जर क्लॉकवाईज फिरवला, कसं फिरवला? क्लॉकवाईज, तर पहिल्यांदा कोणती संख्या आहे? 6, दुसऱ्यांदा कोणती संख्या आहे? 1.
तसंच सेम हा डाईस आपल्याला काय करायचा? क्लॉकवाईज रोटेट करायचा. पहिली संख्या कोणती आहे? 5. दुसरी संख्या कोणती आहे? 4. तर तुम्हाला आता पेपरमध्ये परीक्षेमध्ये कोणत्याही विचारू द्या, 6च्या विरुद्ध काय आहे? तर 6च्या विरुद्ध 5 आहे. 1च्या विरुद्ध काय आहे? 1च्या विरुद्ध कोणती संख्या असेल? 4 ही संख्या असेल. चला अजून एक आपल्या प्रॅक्टिससाठी मी देतो, एक लक्ष द्या. डाईस असेल आणि तुम्हाला डाईस मध्ये काय सांगितलेलं आहे? एक संख्या ओळखायला सांगितलेली आहे. काय ओळखायला सांगितले? संख्या ओळखायला सांगितलेली आहे. तर त्यांनी आपल्याला विचारलं 6च्या विरुद्ध कोणती संख्या असेल? ऑप्शन आहेत, ऑप्शन क्रमांक 1, 2, ऑप्शन क्रमांक 3, 1, ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 2, 1, ऑप्शन क्रमांक 4, 5 आणि ऑप्शन क्रमांक 6, 3. तर कोणते असेल, कसं शोधणार आपण? तर नियम क्रमांक 3 आपल्याला काय सांगतो? दोन्ही डाईस पैकी एक संख्या काय असावी? समान असावी. तर दोन्ही डाईस पैकी एक संख्या कोणती समान आहे? 1. कोणती समान आहे? 1. जर आपण 1 ही संख्या गृहीत धरली काय समान आहे, तर आपल्याला डाईस कसा फिरवायचा आहे? क्लॉकवाईज. कसं फिरवायचं डाईस? क्लॉकवाईज. जर डाईस आपण क्लॉकवाईज फिरवला तर पहिल्यांदा पहिल्या डाईस मध्ये पहिली संख्या कोणती आहे? 5. त्यानंतर दुसऱ्या डाईस मध्ये पहिली संख्या कोणती आहे? 2. पहिली संख्या कोणती आहे? 5 आणि दुसरी कोणती आहे? 2. या डाईस मध्ये पहिली संख्या कोणती आहे? 6 आणि दुसरी संख्या कोणती आहे? 4. तर 6च्या विरुद्ध दिशेस कोणती संख्या असेल? संख्या आहे असेल ती 5. ऑप्शन क्रमांक 3 आणि ऑप्शन क्रमांक 4. सगळ्यांना कळलं? गणित एकदम सोपं होतं. अशा प्रकारचे गणित जर तुम्हाला आले तर पेपरला नक्की सोडवता येतील, एवढी माझी गॅरंटी आहे. पहिल्यांदा आपण शिकलो मानक पासा. मानक पासा म्हणजे काय? संख्येच्या डाईसच्या विरुद्ध दिशेने संख्येची बेरीज किती असली पाहिजे? 7. त्याला म्हणतो स्टँडर्ड डाईस. त्या डाईसला कोणतं म्हणतो? Standard dice. आणि नॉन स्टँडर्ड डाईस म्हणजे काय? जर डाईसच्या लगतच्या संख्येची बेरीज किती असेल? 7 असेल. किती असेल? 7. तर त्यांना आपण म्हणतो नॉन स्टँडर्ड डाईस. इथपर्यंत सगळ्यांना कळलं? तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा.